नमस्कार मित्रांनो, तू ही रे माझा मितवा या मालिकेच्या आजच्या भागामध्ये अर्णव ईश्वरीची समजूत घालण्यासाठी आणि तिला भेटण्यासाठी तिच्या घरी आलेला असतो. आता जयू अर्णवला पाहता तर पेटूनच उठते आणि त्याला म्हणत असते, तुम्हाला जर हिची थोडी जरी काळजी असती ना तरीसुद्धा तुम्ही हिला बिघडलेल्या गाडीमध्ये पाठवलं नसतं. इशूची ही जी काही अवस्था झाली ना त्या सगळ्यासाठी फक्त आणि फक्त तुम्ही जिम्मेदार आहात. ती तुमच्याकडे काम करते म्हणून तिने काही तिचा जीव तुमच्याकडे गहाण नाही ठेवला. आता जयू वाटेल ते बोलत असते आणि अर्णव सुद्धा शांतपणे जयूचं सर्व बोलणं ऐकून घेत असतो. ईश्वरी नम्रता या दोघी आश्चर्याने जयूचं बोलणं ऐकत असतात. जयू आता म्हणू लागते, तुम्ही एवढं सगळं करून खुशाल इथे आलात आणि ते सुद्धा तुमची काहीच चुकी नाही हे सांगायला. त्याच्यानंतर आता ईश्वरी मध्येच बोलते की एक मिनिट आत्या, अगं शांत हो, बॉस आहेत ते माझे. त्याच्यानंतर आता इकडे ईश्वरी उठायला लागते. तिच्या पायाला लागलेलं असतं म्हणून तिला उठता येत नाही. ती खाली पडणार तेवढ्यात अर्णव लगेच तिचा हात पकडतो आणि तिला खाली पडण्यापासून वाचवतो. ईश्वरी जयूला सांगू लागते की आत्या बघ, एका साध्या एम्प्लॉईच्या काळजीपोटी ते इथे घरी आलेत आणि हाच त्यांचा मोठेपणा आहे. आणि आत्या, अर्णव सरांचा असा अपमान झालेला मला आवडणार नाही. ईश्वरी सांगते कितीही काही झालं तरी सुद्धा बॉस आहेत ते माझे. जयू सुद्धा आता शांतपणे ईश्वरीचं बोलणं ऐकते. ती याच्या पुढे एकही शब्द बोलत नाही. त्याच्यानंतर अर्णवने ईश्वरीला पडण्यापासून वाचवण्यासाठी तिचा हात पकडलेला असतो. ईश्वरी रागातच हात सोडून घेते आणि अर्णवला म्हणते की सर आत्या के तरफ से मी माफी मागते. रागाच्या भरामध्ये ती जरा जास्तच बोलून गेली. आणि मग त्याच्यानंतर ईश्वरी जयूकडे पाहते आणि जयू लगेच रागातच तिकडनं निघून जाते. अर्णव इकडे शांतपणे ईश्वरीला म्हणतो, याचा अर्थ असा की तुम्हाला माफ केलं? तर मग आता इकडे ईश्वरी म्हणते की नाही, याचा अर्थ असा नाही की मी तुम्हाला माफ केलं आणि मी तुम्हाला माफ केलंय ना अशी गलत फॅमिली बिलकुल करून घेऊ नका. त्याच्यानंतर ईश्वरी शांतपणे खाली बसते. अर्णवला तेवढ्यात मामांचा फोन येतो आणि मामांच्या कॉलवरनं त्याला खूपच मोठी अशी धक्कादायक बातमी समजते. मग त्याच्यानंतर फोन झाल्यानंतर अर्णव इकडे ईश्वरीला सांगतो की तो ड्रायव्हर सापडलाय. आता त्याच्या तोंडून सत्य काय ना ते कळेलच आपल्याला. आणि मग त्याच्यानंतर अर्णव लगेच तिकडनं निघून जातो. ईश्वरी अर्णवकडे पाहत असते आणि अर्णवसुद्धा ईश्वरीकडे पाहता लगेच निघतो. त्यानंतर इकडे दुसरीकडे पोलिसांनी त्या माणसाला तर पूर्ण रिपीटच करायला सुरुवात केलेली असते. आता पोलीस त्याला मारत म्हणत असतात की पोपटासारखं बोलायला लागायचं, जर खोटं जर बोलला ना तर बघ मग. तो माणूस म्हणतो की साहेब मी तुम्हाला खरं सांगतोय हो, आत्तापर्यंत मी तुम्हाला जे काही सांगितलंय ना ते सगळं खरं सांगितलंय. तो काही आता ऐकायलाच तयार नसतो आणि सगळी इन्फॉर्मेशन खोटी सांगत असतो. तर इन्स्पेक्टर आता म्हणतात की याला आता चांगलंच रिपीट करूयात. आता मारणार म्हटल्यानंतर तो सुद्धा घाबरतो आणि म्हणतो की साहेब नका मारू, मी सगळं खरं सांगतो. पण मात्र आता तेवढ्यात तिथे अर्णवसुद्धा आलेला असतो. अर्णव विचारतो की हा काही बोलला का? तर इन्स्पेक्टर साहेब म्हणतात की बोलेल लवकरच. तो माणूस सांगतो, अहो साहेब मी फक्त गाडी चोरायला आलो होतो, त्याचे अचानक ब्रेक फेल झाले आणि ह्यो लफडा झाला. इन्स्पेक्टर गुंडाला म्हणतात, तू यांना ओळखतोस का? कोण आहे माहिती का? अर्णव राजे शिर्के. हे मोठे बिझनेसमन आहेत, यांची गाडी होती ती आणि तुझ्याबरोबर त्या गाडीमध्ये त्यांची पी ए होती. तिचा जर जीव गेला असता ना तर चोरी नाही मर्डरचा सुद्धा चार्ज लागला असता तुझ्यावर. तर तो माणूस आता सांगू लागतो की साहेब मला माफ करा, मला तिचा जीव नव्हता घ्यायचा, मला फक्त गाडी चोरायची होती. त्याच्यानंतर आता इकडे अर्णव इन्स्पेक्टर साहेबांना म्हणतो की सर तुम्हाला जर चालणार असेल तर मी दोन मिनिटं याच्याशी बोलू शकतो. मग त्याच्यानंतर आता इन्स्पेक्टरची परमिशन भेटल्यानंतर अर्णव समोर तिथे त्याच्या खुर्चीवरती बसतो आणि आता त्याला विचारतो की तू चोर आहेस, तर तो हो बोलतो. अर्णव विचारतो तुला फक्त कार चोरायची होती, याच्यावरती सुद्धा तो हो बोलतो. अर्णव आता मामांना विचारतो आपल्या पार्किंगमध्ये किती कार असतात? मामा सांगतात की पाच. अर्णव सांगतो एक्झॅक्टली, त्याच्यापैकी दोन एक्सपेन्सिव्ह कार आहेत, त्यातली कुठलीही घेऊन गेला असतात ना तर त्याच्यापेक्षाही जास्त तुला पैसे मिळाले असते, पण तू बिघडलेली आणि पार्किंगमधनं बाहेर उभी असलेली कार घेऊन गेलास, असं का केलं? तर तो आता गुंड लगेच सांगू लागतात की साहेब आपलं नशीबच खराब आहे, फक्त हीच गाडी भेटली आणि त्याच गाडीच्या चाव्या तिथे ठेवल्या होत्या. मामा आता म्हणतात अर्णव ही गोष्ट ना ऐकायला खूप सिंपल वाटते. अर्णव लगेच बोलतो पण ती ही गोष्ट सिंपल नाहीये. तो गुंड म्हणत असतो अहो साहेब मला खरंच नव्हतं माहिती हो ती गाडी बिघडलेली म्हणून. अर्णव म्हणतो तुला जेव्हा कळलं की ती कार खराब आहे मग त्या मुलीला का घेऊन गेलास? तर तो गुंड सांगतो ती मुलगी माझ्या अचानक समोर आली, मला काय करावं काहीच कळेना म्हणून तिला घेऊन गेलो. आता त्याच्यानंतर अर्णव डायरेक्ट पॉईंटवरती येतो आणि विचारतो की तुला मिस ईश्वरी देसाईचा ॲक्सिडेंट करायला कोणी पाठवलं? आता तर तो पूर्ण घाबरूनच गेलेला असतो. तो गुंड सांगत असतो साहेब मी खरंच सांगतोय, मी फक्त गाडी चोरायला आलो होतो. आता इन्स्पेक्टर त्याचे केस पकडतात आणि त्याला विचारतात की खरं सांग, तू फक्त गाडी चोरायला आला होतास? आता तो गुंड म्हणतो की साहेब मी खरं सांगतोय, पण मात्र अर्णव म्हणतो की तू खोटं सांगतोयस, तुला माझं नाव घ्यायला कोणी सांगितलं होतं? तो माणूस आता सांगत असतो की साहेब फक्त गाडी चोरायला आलो होतो, त्या मुलीला मी नंतर उतरून देणार होतो, पण मात्र ब्रेक फेल झालेलं समजलं. अर्णव म्हणत असतो तिचा तिथे जीव गेला असता. अर्णव आता भयंकर चिडलेला असतो. इन्स्पेक्टर आता म्हणतात की साहेब प्लीज शांत व्हा, हा मगापासनं तेच बोलतोय, तुम्हाला वाटतंय का तो हे जे काय बोलतोय ते कट वगैरे असेल? हा तर एक फक्त भुरटा चोर आहे. अर्णव इन्स्पेक्टर साहेबांना म्हणतो की याच्याकडे बघून तुम्हाला खरंच वाटतंय का हा एक साधा चोर आहे? त्याचं इंटेन्शन फक्त कार चोरणं नव्हतं. आणि अर्णव त्या गुंडाला म्हणतो की आज तू काही बोललेलं नाहीयेस, पण ज्या दिवशी मला कळेल ना की तुला इथे कोणी पाठवलं त्या दिवशी तू विचार करशील की आज बोललो असतो तर बरं झालं असतं. आता अर्णवच्या या धमकी बोलण्याने तो तर पूर्ण घाबरूनच जातो. तो सुद्धा आता विचारांमध्ये पडतो की नेमकं काय करावं. त्याच्यानंतर इकडे लावण्या गाडीमध्ये असते आणि लावण्या तर फुल टेन्शनमध्ये असते आणि तिने वल्लरीला बोलायला बोलून घेतलेलं असतं. आता इकडे लावण्या म्हणत असते मामी जस्ट रिलॅक्स, पण मात्र मामी म्हणते अगं रिलॅक्स काय रिलॅक्स, अगं तो ड्रायव्हर पोलिसांच्या हाती लागलाय, तो जर काही बोलला ना तर आपली वरात जेलपर्यंत जाईल. पण मात्र लावण्या रिलॅक्स असते लावण्या म्हणत असते की मामी टेन्शन नका घेऊ, काही नाही होणार. त्याने पोलिसांना स्वतःहून सरेंडर केलं होतं, दादर मी त्याला सरेंडर व्हायला सांगितलं. पोलीस जेव्हा त्याचा पाठलाग करत होते तेव्हा त्याला वाटेमध्ये एका जागी लपायला चान्स मिळाला आणि तेव्हाच त्याने मला कॉल केला होता. मामी इकडे लावण्याला म्हणत असते की लावण्याबाई, तुला जर जीव द्यायचा असेल ना तर तू एकटीने दे, एकावरती एक फ्री या ऑफरमध्ये मला नको अडकवूस. अगं ती ड्रायव्हर आपला कधीही नावं घेईल. लावण्या म्हणत असते नाही घेणार तो नावं. तुम्हाला काय वाटतंय मी काय स्टुपिड आहे का? या ॲडव्हर्सिटीला रियालिटीमध्ये कसं कन्व्हर्ट करायचं ना हे या लावण्याला चांगलंच कळतं. ही लावण्या तर काय बोलते मामीला काही समजतच नसतं. मामी विचारतात की म्हणजे काय, तर मग आता लावण्या सांगू लागते की ऐका मग, पोलीस तसेही त्याच्या मागे लागलेच होते, म्हणून मी त्याला सांगितलं की स्वतःहून पोलिसांना सरेंडर हो आणि फक्त गाडी चोरीची कबुली दे. लावण्या आता म्हणते त्या ड्रायव्हरच्या फोनमध्ये तुझा नंबर सापडणार आहे, तेव्हा तू कुठे पळणार आहेस? आता लावण्या म्हणते मामी काय चाललंय, किती बेसिक्स डाऊट्स पडतायत आणि तुम्ही किती हायपर झालात. वल्लरी म्हणते की त्याच्या मोबाईलमधनं काय तुझा नंबर गायब होणार आहे का? लावण्या सांगते नंबर नाही पण मोबाईल तर नक्कीच गायब होऊ शकतो. आमचा फोन रिस्टॉर झाल्यानंतर त्याने स्वतः त्याचा मोबाईल रेल्वे ट्रॅक पुढे ठेवून मोबाईल रिस्टॉर केला होता आणि मग झाला फोन बंद. वल्लरी आता म्हणते बरं झालं, आता तरी माझ्या जीवात जीव आला, शबास शबास, आता तरी तू कमाल केलीस. वल्लरी म्हणते आपली पार्टनरशिप, तर मग लावण्या सांगते आहे आहे आपली पार्टनरशिप आहे तशीच आहे. बरं माझी एक गोष्ट ऐक, त्या अर्णवच्या डोक्यातून ईश्वरीचे विचारच जात नाहीयेत, त्याचं काय करायचं आपण? तर मग लावण्या सांगते की माहिती आहे मला, आता याच्या पुढे ती त्याच्या समोर असेल तर तो त्याचा विचार करेल ना. यार आता लवकरच तिला विसरून जाईल, कळेलच तुम्हाला, उद्याच कळेल. आता इकडे वल्लरीला सुद्धा लावण्या काय करणार आहे ते समजत नाही, पण तिला सुद्धा आता बरं वाटतं. पण एकदा का जर त्या चोरांनी त्यांच्या दोघींचं नाव घेतलं ना तर मग त्या दोघीही गेल्या. इकडे दुसरीकडे मामी आता चिडलेली असते आणि म्हणू लागते अशा माणसांची ना अशीच खासियत असते, स्वतःची चूक जरी असली तरी सुद्धा सगळं दुसऱ्याच्या गळ्यात माळायचं आणि मोकळं व्हायचं. इकडे आता नम्रता म्हणत असते आत्ता बास कर गं, आपण जर हेच सगळं बोलत राहिलो तर इशूला आणखीनच तकलीफ होईल. जयू म्हणत असते अगं नमू, त्या लोकांमुळे हिला आधीच तकलीफ झालीय, ती गोष्ट दिसत नाहीये का तुला? ही तुझी प्यारी बहीण खाणार या घरचं आणि झिजणार त्या लोकांसाठी. मी तिला म्हणाले की पोलिसांमध्ये कंप्लेंट कर, पण मात्र नाही. हा मूर्खपणा नाही तर मग काय आहे? हे भगवान, ही मुलगी घरात आल्यापासून एक दिवसही शांततेत गेलेला मला आठवत नाहीये. आज हे होतंय, उद्या ते होतंय, डोक्याला नुसता ताप होऊन बसलाय. ते काही नाही, मी दादा वहिनीला सांगणार आहे की या मुसीबतला इथून घेऊन जा म्हणून आणि मोकळं करा मला या जिम्मेदारीतून. इकडे आता ईश्वरी लगेच आश्चर्याने विचारते, आता तू हे सगळं आईबाबांना सांगणार आहेस? जयू आता हो बोलते. नम्रता म्हणते अगं आत्या ऐक ना, तू आत्ता नको सांगूस आईबाबांना काही, इशूला थोडं बरं वाटू दे, मग आपण सांगूयात ना. ईश्वरी सुद्धा म्हणत असते आत्या नको ना गं, उगीच आईबाबांना टेन्शन येऊन जाईल. जयू म्हणते, अरे वा, आईबाबांना काळजी वाटेल याचं टेन्शन आलंय तुला, पण मात्र मला रोज टेन्शन येतं त्याचं काय गं? हे बघ, ते माझे दादा वहिनी आहेत आणि आमचं सख्खं नातं आहे, म्हणून मला त्यांची खूप काळजी आहे. आता जयूच्या बोलण्याने ईश्वरीला तर खूपच वाईट वाटत असतं. जयू म्हणू लागते, मला ही गोष्ट बरोबर कळते की कधी आणि काय सांगायचं ते. आता नाही सांगत आहे मी, पण योग्य वेळ आली ना की तुझे सगळे कारनामे मी त्यांना सांगणार आहे आणि ही गोष्ट तू लक्षात ठेव. आणि जयू लगेच तिकडनं निघून जाते. त्याच्यानंतर ईश्वरी पुढे बोलणार तेवढ्यात लगेच तिच्या मोबाईलवरती आकाशचा फोन येतो. नम्रता फोन उचलते आणि आकाश बोलू लागतो की हाय नम्रता, तुला एक इम्पॉर्टंट न्यूज देण्यासाठी फोन केला होता. तो ड्रायव्हर ईश्वरीला गाडीतून घेऊन गेला होता, तो पकडला गेलाय. तो फक्त कार चोरायला आला होता, त्याला ईश्वरीला काहीच करायचं नव्हतं. फक्त ईश्वरी रॉंग टायमिंगला तिथे जाऊन बसली आणि त्याच्यामुळे हे सगळं झालं. तू ईश्वरीला सांग की याच्यामध्ये दादाची काहीच चुकी नव्हती. तर मग आता नम्रता बरं असं म्हणते. आकाश आता म्हणत असतो, एवढ्या लवकर ठे फोन ठेवायचा? पण मात्र नम्रता हो बोलते. आता आकाश नम्रता दोघीही लाजतच फोन ठेवून देतात. मग आता नम्रता इकडे ईश्वरीकडे येते आणि तिला सांगू लागते, पण मात्र ईश्वरी काय ऐकत नाही आणि नम्रताला म्हणते, हे बघ ताई, मला काहीच नाही ऐकायचं आणि काहीही झालं तरी त्या अर्णव राजे शिर्केला मी माफ करू शकणार नाही. दुसऱ्या दिवशी अर्णव, अंजली, आजी हे सगळे नाश्ता करत असतात. आजीला ईश्वरीच्या तब्येतीबद्दल चौकशी करायची असते, म्हणून आता आजी इकडे अंजलीला म्हणते की ईश्वरीबरोबर बोलणं झालं का? तर अंजली आता सांगते, अगं मी कॉल करणार होते पण नाही केला, कारण मला वाटलं की ती झोपली असेल. आजी म्हणत असते, मला वाटतंय आपण तिथे जाऊन येऊयात आणि तिच्या आत्याने जर काही बडबड केली तर ती ऐकून घेऊयात. अंजली म्हणत असते, आपण विचारपूस करायलाच हवी. आजी म्हणते, तिच्या बाबतीत काहीच कळत नाहीये. इकडे अर्णव सुद्धा शांतपणे सगळं बोलणं ऐकत असतो आणि यांना नेमकं काय करायचंय, काय बोलायचंय हे सर्व काही त्याला कळलेलं असतं. अर्णव बोलतो, इनफ आता, बास करा, बरी आहे ती. आजी विचारते, म्हणजे तू तिला बघायला जाऊन आलास? तर मग अर्णव सांगतो की हो, काल गेलो होतो. अंजली म्हणू लागते, पाहिलंच ना आजी, ईश्वरीची काळजी फक्त आपल्या दोघींनाच आहे असं नाहीये, चिंटू सुद्धा खूप काळजी करतो. अर्णव सांगू लागतो, ताई एक मिनटं, फक्त आउट ऑफ कर्टसी म्हणून गेलो होतो. शी जस्ट स्टाफ मेंबर आणि कर्टसी म्हणून गेलो होतो, बाकी दुसरं काहीच नाहीये. त्याच्यानंतर ईश्वरी नम्रता दोघीही रूममध्ये असताना तेवढ्यात आता हा नाटका राकेश बॅग वगैरे घेऊन इकडे रडतच ईश्वरीकडे येतो आणि काळजीपोटी विचारतो की ईश्वरीजी हे कसं झालं, तुम्हाला केवढं लागलंय, खरंच तुमच्याकडे बघवत नाही. आणि ह्या नाटका राकेश डोळ्यातून पाणी वगैरे आणि त्याला ईश्वरीची खूप काळजी असे नाटकं करत असतो. ईश्वरी इकडे राकेशला म्हणते की राकेशजी तुम्ही प्लीज शांत व्हा. राकेश म्हणतो, ईश्वरीजी मी कसं शांत होऊ, एवढं सगळं घडून गेलो आणि तेव्हा नेमकं मी इथे नव्हतो, ही गोष्ट मला आयुष्यभर त्रास देणार आहे. तेवढ्यात लगेच तिथे जयू सुद्धा येते. नम्रता आता सांगते की अहो राकेशजी ती ठीक आहे आता. जयू आता म्हणते, राकेशजी तुम्ही अजिबात काळजी करू नका, आता तुम्ही आलात ना तर मला अगदी घरातलं माणूस आल्यासारखं वाटतंय. राकेश म्हणत असतो, आत्या त्याचा काय उपयोग आहे, जेव्हा गरज होती तेव्हा मी तर इथे नव्हतोच, तुमचा कॉल आला तेव्हा नेमका मी पुण्याला होतो. पुण्याला जरी असलो तरी सुद्धा खरं सांगतोय, प्रत्येक वेळी ईश्वरीजींचा विचारच मनात येत होता. मला निघायचंही होतं पण माझा नेमका क्लायंट आणि कामं, तर मग आता इकडे ईश्वरी सांगते की राकेशजी तुम्ही प्लीज शांत व्हा, आता मी व्यवस्थित आहे, तुम्ही उगाचच गिल्टी वाटून नका घेऊ. जयू आता म्हणू लागते की बघा ही राकेशजी तिराईत असून एवढा जीव लावतायत आणि बघितल्यात पुण्याहून लगेच आले आणि दुसरीकडे ते ज्यांच्यामुळे हे सगळं झालंय त्यांना काही घेणं देणंच नाहीये, हात वर करून आपले मोकळे झाले. तर मग आता इकडे नम्रता म्हणते आत्या अगं जाऊ दे ना ते सगळं. जयू आता म्हणते की सगळं जाऊ देच, कारण लोकांना माझं बोलणं नाही आवडत ना. राकेशजी तुम्ही बसा, मी तुम्हाला चहा देते. आणि जयू तिकडनं निघून जाते आणि राकेश त्याचे नडणारे ते नाटके डोळे पुसत ईश्वरीला म्हणतो की ईश्वरीजी तुम्ही आता बऱ्या होईपर्यंत मी इथून हलणारच नाहीये, तुम्हाला काहीही लागलं मला फक्त हाक मारा, मी लगेच हजर होईल. राकेश म्हणत असतो ईश्वरीजी तुम्ही बघाच आता, यापुढे तुमची सगळी जबाबदारी माझी असणार आहे. आता प्रत्येक ठिकाणी तुम्हाला डॉक्टरकडे जायचंय मी असणार आहे, ड्रेसिंग बदलायचंय मी असणार आहे, तुम्हाला जर काही लागलं तर मी असणार आहे ईश्वरीजी प्रत्येक वेळी तुमच्यापाशी. ईश्वरी आता म्हणत असते राकेशजी सर्व ठीक आहे, पण मात्र राकेश म्हणतो की काय ठीक आहे हो ईश्वरीजी, केवढं लागलंय तुम्हाला, जखम तुम्हाला झालीये पण त्रास मला होतोय, खरंच नाही बघवते मला. आणि राकेश डोळ्या पुसण्याची नाटकं वगैरे करत असतो. राकेशच्या वागण्यामुळे नम्रता ईश्वरी यांना वाईट वाटत असतं. मग ईश्वरी आता राकेशला शांत करत म्हणते की राकेशजी शांत व्हा ना, तुम्ही प्लीज रडू नका. आता राकेश लगेच डोळे पुसतो. राकेशने ईश्वरीच्या वे मनावरती आता वेगळंच त्याचं स्थान निर्माण केलेलं असतं. तर मग मित्रांनो आता पुढील भागामध्ये आपण पाहणार आहोत लावण्या इकडे ईश्वरीच्या जागेवरती दुसरा माणूस आणत इकडे अर्णवला म्हणते ईश्वरी खूप दिवस झाले ती ऑफिसला नाही आलेली, आत्तासुद्धा ती लवकर ऑफिसला नाही येणार. आता रोहितने त्याचा कोर्स नीट कंप्लीट केलाय, त्याच्यामुळे तू ईश्वरीच्या जागेवरती यायला हवं. पण मात्र अर्णव स्पष्टपणे सांगतो की तिची जागा कोणीही घेणार नाही, तिला कितीही वेळ लागला तरीही. अर्णव ईश्वरीला भेटायला आलेला असतो. मग त्याच्यानंतर ईश्वरी म्हणते एवढं सगळं केलंय तरीसुद्धा तुमच्यातून सॉरी काही निघत नाहीये. अर्णव म्हणतो बरं ठीक आहे, तुला वाटतंय ना हे सगळं मी केलंय तर मग मीच केलंय, आता मी नको त्या व्यक्तींना जास्त महत्त्व देण्याची चूक केली आहे. तर मित्रांनो पुढील भागांच्या डेली अपडेट्ससाठी आमच्या shiv marathi या चॅनलला लगेच सबस्क्राईब करा. Thank you.